पुणे जिल्ह्यातल्या Indapur तालुक्यामध्ये निमगाव केतकी हे गाव आता चांगल्या माणसाला पाठिंबा देणारं आहे, असं राज्याचे क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांनी म्हटलंय. तर शो करणाऱ्याला, जाहिरात करणाऱ्याला आणि सतत टीव्हीवर समोर येणाऱ्याला हे गाव मानत नाही, असा टोला भरणेंनी आपले प्रतिस्पर्धी विरोधक माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांना लगावलाय. एका खासगी उद्घाटन कार्यक्रम प्रसंगी क्रीडा मंत्री भरणे बोलत होते.
कारण हे गाव खूप चांगलं आहे. ह्या गावाने कुणी किती संकट याव्या, हे चांगल्या माणसाला पाठिंबा देणारं गाव आहे. तुम्ही किती शो करा गेला, शो करणाऱ्याला, असं काय हे करणाऱ्याला, लय जाहिरात करणाऱ्याला, लय टीव्ही समोर येणाऱ्याला, लय टीव्ही समोर जाहिरात करणाऱ्याला, अजूनही हे करणाऱ्या त्याला हे गाव मानत नाही. त्यामुळं या गावाची ओळख वेगळी. तुम्ही प्रामाणिकपणे ह्यांना सेवा द्या.